जय शिवराय मित्रांनो, फार्मर युनिक कार्ड अर्थातच शेतकरी विशिष्ट ओळख प्रमाणपत्र याच्या संदर्भात एक अतिशय महत्त्वाची अशी माहिती, जसे की हे कार्ड काढल्यानंतर किती दिवसामध्ये तुम्हाला कार्ड मिळणार, त्याच्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांचे आधार कार्डाला मोबाईल नंबर लिंक नाही तर तो प्रश्न कसा दूर करायचा, त्याच्यानंतर काही जणांची जमीन ही सामायिक क्षेत्रामध्ये आहे, त्या शेतकऱ्यांनी काय करायचं किंवा काही शेतकरी मयत आहेत तर त्यांच्या वारसदारांनी नेमकं काय करायचं. तर मित्रांनो, याच्या संदर्भात अशी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, बऱ्याच जणांचे सर्वात महत्त्वाचा प्रॉब्लेम म्हणजे की शेतकऱ्यांच्या आधार कार्डाला मोबाईल नंबर लिंक नाही किंवा जर मोबाईल नंबर लिंक असेल तर नेमका कोणता नंबर लिंक आहे तर हे कसं बघायचं. तर याच्यासाठी तुम्हाला माय आधार या साईटवरती यायचं आहे आणि या साईटवर आल्याच्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला चेक आधार व्हॅलिडिटी हा पर्याय दिसेल, तर त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे आणि ह्या आधार नंबर टाकल्याच्या नंतर कॅप्चा कोड टाकल्याच्या नंतर तुम्हाला पुढे जायचं या प्रोसेसवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुमच्या आधार कार्डाला जर मोबाईल नंबर लिंक नसेल तर नल असं दाखवलं जाईल आणि जर मोबाईल नंबर लिंक असेल किंवा कोणता नंबर लिंक आहे तर त्याचे शेवटचे चार अंक त्या ठिकाणी दाखवले जातील. तर त्या पद्धतीने तुमच्या आधार कार्डाला कोणता नंबर लिंक आहे तर त्या पद्धतीने तुम्ही तुमचं आधार कार्ड काढू शकता. आता याच्यानंतर ज्या शेतकऱ्यांच्या आधार कार्डाला मोबाईल नंबर लिंक आहे तर अशा सर्व शेतकऱ्यांनी तुमच्या जवळचं जे काही आधार सेंटर असेल, आधार सेवा केंद्र असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे आणि त्या ठिकाणी गेल्याच्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर लिंक करून घ्यायचा आहे. बरेच जण शेतकरी असे की त्यांचं वय जास्त झाल्यामुळे त्यांचे अंगठे येत नाहीत, त्याच्यामुळे त्या शेतकऱ्यांचं जे काही डोळ्याचं उपकरण असेल तर त्याच्या पद्धतीने सुद्धा तुमच्या आधार कार्डाला मोबाईल नंबर लिंक करू शकता. कारण की बऱ्याच शेतकऱ्यांचे अंगठे येत नाहीत. मोठ्या प्रमाणामध्ये हा शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न होता की की आमच्या आधार कार्डाला तर मोबाईल नंबर लिंक नाही तर ते कसा करायचा. तर मित्रांनो, त्याच्यासाठी तुम्हाला ते जे काय डोळ्याचं उपकरण असेल तर त्या पद्धतीने तुमच्या आधार कार्डाला मोबाईल नंबर लिंक करता येतो. आता याच्यानंतर हे कार्ड नेमकं कधी मिळणार आहे तर मित्रांनो, हे कार्ड अप्लाय केल्याच्यानंतर तुम्हाला दहा ते पंधरा दिवसा मिळ मिळत असते. कारण की याची जी काही ऑथॉरिटी असते देण्याची तर ती वसमतच्या ठिकाणी तहसीलदार असेल किंवा जर तुम्ही ॲग्रिकल्चर केलं असाल तर कृषी ऑफिस अधिकारी असतील तर त्यांच्या माध्यमातून हे अप्रूव्ह देण्यात येतं. स अद्याप अद्याप कोणत्याही शेतकऱ्यांना आता कोणत्याही शेतकऱ्यांना हे कार्ड मिळालं नाही, परंतु लवकरच शेतकऱ्यांना हे कार्ड मिळणार आहे. त्याचीसुद्धा माहिती आपण आल्याच्यानंतर या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये असे काही शेतकरी आहेत की त्यांची जमीन सामायिक क्षेत्रामध्ये जर तुमच्या गटामध्ये जर चार व्यक्ती असेल तर त्या चारही व्यक्तीच्या नावाने तुम्हाला ते आधार कार्ड काढता येणार आहे. कारण की जो गट तुम्ही टाकला असेल तर तोच गट तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि तो गट टाकल्याच्या नंतर तुमच्या नावानं जेवढी जमीन येणार आहे तेवढीच जमीन तुम्हाला त्या कार्डावर मिळणार आहे. त्याच्यामुळं जे शेतकरी सामायिक खातेदार असतील तर त्यांनी जे प्रोसेस आपण रेग्युलर करतो तर त्याच पद्धतीने आपले कार्ड काढायचे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे कार्ड काढत असताना शेतकऱ्यांना एक महत्त्वाची काळजी घ्यायची की न चुकता तुमचा एक कोणताही गट त्या कार्डामध्ये येऊ येवावं. जर तुमचा एखादा गट जर चुकून जर राहिला तर त्या गटाचं तुम्हाला जे काय अनुदान आहे ते अनुदान शासनाच्या माध्यमातून देण्यात येणार नाही, याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. आता त्याच्यानंतर काही शेतकरी मयत खातेदार आहेत, तर अशा शेतकऱ्यांनी नेमकं काय करावं? तर मित्रांनो, अशा प्रकारची कोणतीही माहिती शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिली नाही. त्याच्यामुळे जे काय मयत शेतकरी तर तर त्यांची जी काय सातबारा आहे ती सध्या तशीच राहू द्या. ज्यावेळी शासनाच्या माध्यमातून अपडेट येईल हेच अपडेट तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवलं जाईल. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी अद्याप देखील आपले कार्ड काढले नाही तर अशा सर्व शेतकऱ्यांनी लवकरच आपले कार्ड काढून घ्या, कारण का चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी केंद्र शासनाच्या माध्यमातून पी एम किसानचा हप्ता राज्यातील जे काय सर्व पात्र शेतकरी तर त्यांच्या खाते खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे आणि ज्या शेतकरी कार्ड काढणार नाहीत तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार नाहीत. अशा प्रकारची माहिती शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना देण्यात आली. तर मित्रांनो, आता यानंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जे कार्ड काढलं तर ते नेमकं अप्रूव्हल झालं का, तुमचं कार्ड बनलं का, तर हे कसं बघायचं याची सविस्तर माहिती आपण येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. आणि त्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर साईडला दिसत असलेल्या काळ्या पिवळ्या लाल बटन सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आमचे सबस्क्रायबर व्हा आणि इथून समोर ही संपूर्ण महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहिती नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.